राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त शेळगाव आर येथे एकता महिला मंच चा प्रेरणादायी महिला मेळावा संपन्न. राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचे औचित्य साधून एकता महिला मंचच्या वतीने शेळगाव आर, तालुका बार्शी येथील श्री खंडोबा मंदिरात महिलांसाठी भव्य मार्गदर्शक मेळावा, सत्कार सोहळा आणि विविध स्पर्धांचे उत्साहात आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापतीपदी निवड झाल्याबद्दल बाबासाहेब गायकवाड यांचा एकता महिला मंचच्या वतीने विशेष नागरी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचा प्रारंभ व सत्कार सोहळा सोमवार दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी पार पडलेल्या या कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, उपसभापती बाबा गायकवाड, निर्भया पथकाचे प्रमुख बाबासाहेब घाडगे, योगगुरू प्राध्यापिका अनिता मोहिते, एकता महिला मंचचे प्रमुख प्रभाकर क्षीरसागर यांच्यासह police constable Kisan Kolte, police constable Bhausaheb Mahanor, Dnyandev Nagne, Vilasdada Gate आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धांचा निकाल आणि बक्षीस वितरण. महिलांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी आयोजित केलेल्या स्पर्धांमध्ये महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. वाचन स्पर्धा स्पर्धेत प्रथम क्रमांक रेश्मा मुकटे, द्वितीय क्रमांक रंजना गवळी, तृतीय क्रमांक वंदना गोडके. उखाणे स्पर्धा स्पर्धेत प्रथम क्रमांक गंगा गोडगे, द्वितीय क्रमांक शिलाताई बनसोडे, तृतीय क्रमांक सारिका जाधव. महिलांनी संकटकाळी घाबरू नये, पोलीस दल सदैव पाठीशी, कुंदन गावडे. महिलांनी सुरक्षेसाठी डायल 112 चा प्रभावी वापर करावा. राजमाता जिजाऊंनी ज्याप्रमाणे शिवरायांना घडवले, तसेच संस्कार आजच्या मातांनी आपल्या मुलांवर करणे काळाची गरज आहे. एकता महिला मंचचा हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे, असे मत पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी व्यक्त केले. महिलांच्या प्रेमामुळे जबाबदारी वाढली, बाबा गायकवाड. एकता महिला मंचने केलेला सत्कार माझ्यासाठी प्रेरणादायी आहे. महिलांच्या अशा उपक्रमांमुळे समाजात सकारात्मक बदल घडतील. या मंचाच्या पुढील वाटचालीस माझ्या सदैव शुभेच्छा आहेत. तज्ज्ञांचे मार्गदर्शन व उपस्थिती. यावेळी निर्भया पथकाचे बाबासाहेब घाडगे यांनी स्वसंरक्षण आणि प्राध्यापक अनिता मोहिते यांनी आरोग्याबाबत मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी एकता महिला मंचच्या प्रसिद्धी प्रमुख गीतांजली जोशी, तालुका प्रमुख कविता दसवंत, तालुका कोषाध्यक्ष रेश्मा मुकटे, सचिव लक्ष्मी सुतार, सविता काटे, आशा विभूते, संगीता कदम, सोनाली गायकवाड, राणी गवळी, अश्विनी गोडगे, भागीरथी अडसूळ, पंचशिला बनसोडे, मीराबाई गायकवाड, जयश्री गवळी यांच्यासह एकता महिला मंच शेळगाव आर शाखेच्या सर्व सदस्यांनी अत्यंत नेटके नियोजन केले होते. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. सूत्रसंचालन सविता काटे, प्रास्ताविक अनिता मोहिते, आभार प्रदर्शन प्रभाकर क्षीरसागर. उद्देश: महिलांमध्ये जनजागृती व्हावी आणि त्यांच्यातील सुप्त कलागुणांना हक्काचे व्यासपीठ मिळावे, हाच या मेळाव्याचा मुख्य उद्देश होता.